कसबा तारळे गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त रांगोळी स्पर्धा व संगीत खुर्ची स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या होत्या. स्पर्धेत योग्य बक्षीस वितरण करण्यात आले. या जयंतीनिमित्त rashtrapratham news चॅनलशी बोलताना सेवानिवृत्त बालकल्याण समिती राधानगरी सौ शांताबाई कांबळे, साताप्पा कांबळे, आर पी आय उपाध्यक्ष राधानगरी तालुका व माजी डेप्युटी सरपंच कसबा तारळे तसेच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य शिवाजी कांबळे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती कसबा तारळे या गावामध्ये साजरी होत असून या गावामध्ये आज सर्व महिला सर्व महिलांनी सहभाग घेऊन ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करण्यात येत आहे.
Shivaji Maharaj Ki Jai.
तरी या आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं सर्व महिलांना, मुलींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती कसबा तारळे या गावामध्ये साजरी होत असून या गावामध्ये आज सर्व महिलांनी सहभाग घेऊन ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करण्यात येत आहे.
Shivaji Maharaj Ki Jai.
तरी या आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं सर्व महिलांना, मुलींना संगीत खुर्ची, रांगोळी स्पर्धा ठेवण्यात आलेल्या असून त्यांना बक्षीस वितरण करण्यात आलेले आहे. अशा तऱ्हेने या गावामध्ये शिवाजी पुतळ्यामार्फत संपूर्ण गावाला फेरी घालून आज डॉक्टर बाबासाहेबांची मिरवणूक काढण्यात आलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी एकशे चौतीसावी जयंती साजरी होत आहे. त्या निमित्त महिलांनी घेतलेला उपक्रम हा आदर्श आहे आणि विशेषतः म्हणजे लहान मुलापासून ते वयोवृद्ध झालेल्यापर्यंत सर्वांनी ह्या आंबेडकर जयंतीमध्ये भाग घेतलेला आहे. मी राधानगरी तालुका आर पी आय उपाध्यक्ष या नात्यानं त्यांना मी सहकार्य करतोय. गेली तीन वर्षात ही जयंती आम्ही साजरी करतोय आणि ह्याच्या पाठीमागे करत होतोय आणि करत राहणार आहे. आणि बाबासाहेबांनी बारा वर्षांनी काम केलेलं आहे, तरी सर्व समाजाने ह्या प्रत्येक वर्षी सहभागी व्हावं अशी आमची भावना आहे. सर्वांच्यासाठी केलेलं आहे बाबासाहेबांनी आणि सर्वांनी या सहभागी यावा. तरी सुद्धा गावाच्या लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे. प्रत्येकाने बाबासाहेबांच्या फोटोसमोर, मिरवणुकीसमोर त्यांनी पाणी घालून आनंद साजरा केला आहे. आम्ही त्यांना सर्वांना शुभेच्छा देतोय आणि अशा पद्धतीनं इथून पुढं आमची बाबासाहेबांची, शाहू फुले आंबेडकरांची, सर्व नेत्यांची सर्वांनी मिळून एकत्र जयंती करावी, प्रत्येक सणाला प्रत्येकाने सामील व्हावं अशी माझी सर्व जनतेला भावनेने मी व्यक्त करतोय. जय भीम.
सर्व घटकांच्या जयंती कार्यक्रम असल्यामुळं सर्व घटकांनी आम्हाला सहकार्य केलं. यामुळे ग्रामपंचायत सदस्य असल्यामुळे शिवाजी कांबळे हे मोठ्या प्रमाणात सगळे ग्राम सदस्य व सरपंच आपल्या गावाला भेट देऊन, आपल्या जयंतीला भेट देऊन आनंद उत्सव साजरा करण्यात आला आहे. याबद्दल आम्ही बाबासाहेबांची पुण्यतिथी हे मोठ्या प्रमाणात आम्ही सर्व गावकरी मिळून जयंती साजरी करत आहोत. याबद्दल आम्हाला धन्यवाद आहे.